नमस्कार मंडळी, तर बिर्याणीची ऑर्डर पूर्ण केल्यानंतर आता मी घरातल्या माझ्या जेवणाच्या तयारीला लागले आणि आज शेवग्यापासून काय बरं बनवता येईल तर बघू. पूर्ण रेसिपी मी ते दाखवलेली आहेच. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही शेवग्यापासून काय काय बनवता ते. आणि हे बघा, अशा प्रकारे शेवग्याच्या शेंगा मी कापून घेतल्यात. मला जेवढ्या आकारात हव्या होत्या तेवढ्या कापल्या आणि वरतून साल काढून पाण्यामध्ये ठेवल्या. ह्या बघा, अशी सालं काढून घ्यायची असतात, म्हणजे सालमुळे कडक असतो shevga, त्यामुळे सालं काढून घेतली. पाण्यामध्ये बघा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आणि आता हे मी उकडण्यासाठी ठेवून दिलं आहे. तर shevga खूप उपयुक्त असतो आणि शेवग्याच्या शेंगांपासून बऱ्याच पदार्थ बऱ्याच प्रकारे करता येतात. तर हे बघा, shevga उकडून झाल्या आहेत शेंगा. त्यानंतर एका भांड्यामध्ये दोन चमचे बेसन, थोडंसं तांदळाचं पीठ, नंतर आपले लंकेचे मसाले नेहमीप्रमाणे लाल तिखट, त्यानंतर थोडासा मालवणी मसाला आणि गरम मसाला, हळद आणि आलं लसूण मिरची कोथिंबीरीची पेस्ट मी दोन चमचे घातली, खान छान चव येते. आणि त्यानंतर माझा आवडीचा किचन किंग मसाला आणि आपली धनाजिरा पावडर. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही लिंबू पण लावू शकता, मी काही लिंबू लावलं नव्हतं. तर हे बघा, आणि मीठ घालून छान आपल्याला हे मस्त अगदी बेटर बनवून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घातलं आणि हे बघा अशा प्रकारे हे बेटर बनवून घ्यायचं आहे. जेवढ्या शेंगा भिजतील एवढंच आपल्याला बनवून घ्यायचं आहे. हे बघा, जास्त पातळ नाही की जास्त जाडही नाही बनवले. आता ह्या शेंगा मी उकडून घेतल्या होत्या, छान उकडल्या त्या बघा. तर अशा प्रकारे उकडून घेतल्यानंतर एका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं आणि ह्या शेंगा आता आपल्याला बेटरमध्ये छान बुडवून घ्यायच्यात आणि शॅलो फ्राय करण्यासाठी ठेवायच्या आहेत. तर तुम्ही शेंगांपासून काय काय अजून रेसिपी बनवली असेल, नवीन काय असेल तर मला बघायला नक्की आवडेल. कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही सांगा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.